आज जागतिक पर्यावरण दिन, त्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी ज्याप्रमाणे पुढील गोष्टी कराव्यात, जसे की लाईट, पंखा, TV, mobile इत्यादी गोष्टींचा आवश्यक तितकाच वापर करा. गरज नसताना फॅन, TV, bulb वगैरे सुरू ठेवू नका, बंद करा. त्याचप्रमाणे सार्वजनिक वाहने म्हणजे बस, ST याने शक्यतो प्रवास करा. तसेच प्लॅस्टिकचा वापर कमीत कमी करा आणि भरपूर कापडी पिशव्या शिवून घ्या आणि त्या बाजार वगैरे करण्यासाठी वापरा. त्यामध्येच एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी आहे की जी पर्यावरणाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे झाडे लावा. किमान 2 झाडे तरी तुम्ही लावा, ज्यामुळं काय होईल की झाडे वाढल्यामुळं प्रदूषण कमी होतं आणि ऑक्सिजन मुबलक प्रमाणात आपल्याला मिळतो. आणि ज्यामुळं काय होतं की पृथ्वीवर जी आता उष्णता वाढत आहे, पृथ्वीवर जी उष्णता वाढत आहे, आपण बघतोय बऱ्याच दिवसांपासून त्याचा त्रास लोकांना होत आहे, तर ती उष्णता कमी करण्यामध्ये झाडांचा खूप मोठा रोल आहे. त्यामुळं आज जागतिक पर्यावरणा दिनानिमित्त झाडे लावा हे मला तुमचं सांगणं आहे. आणि आपण अशा प्रकारे पृथ्वीच्या आरोग्याची काळजी घेऊया, ज्यामुळं आपलंच आरोग्य चांगलं होणार आहे. Thank you. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा.